नमस्कार, कसे आहेत सगळे? छान असाल अशी आशा करते. आणि वसुबारस दिवाळीच्या तुम्हाला अजून एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळी लवकर उठून गायगुराची बारस म्हटल्यानंतर लवकर पहे दिवाळीचा पहिला दिवस, त्यामुळे लवकर उठून छान अशी मन प्रसन्न करणारी देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर मग काय स्वयंपाकाची तयारी, भाकरी आणि भाजीचा गवारी शेंगाचा नैवेद्य. रांगोळी काढली सुंदर अशी दारात. मला रांगोळी काढायला खूप आवडते. गवारीची शेंग निवडलेलीच होती रात्री, सकाळची तयारी केलेलीच होती गवारी शेंगेची. लोखंडाच्या कढईत अशी सुंदर छान मस्त चवी चविष्ट अशी फोडणी दिली. लोखंडाच्या कढईमध्ये खूप खूप छान चव येते गवारीची शेंगेला किंवा भाजीला. मग गाईची घरात खूप छान अशी मी मूर्ती आणली, त्याची पूजा केली. भाकरीचा गवारीची शेंग्याचा नैवेद्य दाखवला. सकाळी सकाळी खूप दिवाळीत पण काम असतात आणि आज चकली पण करायची होती. पूजा ती करून घेतली. साडे अकरा बारा वाजल्या सकाळी पूजा व्हायलाच. लहान मुलं असल्यामुळं घाई आंघोळा ते सकाळ सकाळी. मला रांगोळी गालीचे एवढे आवडत नाहीत, पण मला टिपक्यांची रांगोळी काढायला खूप आवडते. मी नेहमी खाली आमच्या दुकानासमोर जाऊन रांगोळ्या काढायची आणि अजूनसुद्धा आवड आहे मला रांगोळ्या काढण्याची, ती पण टिपक्यांच्या रांगोळ्या. अशी गाईची पूजा केली. नंतर मग थोडं जेवून घेतलं. दिवाळी म्हटल्यानंतर घरात प्रसन्न, बाहेर घरात सगळीकडे प्रसन्न करणारं वातावरण. मग नंतर चकलीला फोडणी कशी द्यायची, एक चमचाच तेल टाकले, खूप थोडंसं, आणि लसूण असा भाजायचा की थोडासा लालसर होतोपर्यंत भाजायचा, नाहीतर चकली लूज पडते. त्यामुळं लसूण चांगला बारीक गॅसवर चांगला भाजून द्यायचा, थोडा लाल होतोपर्यंत. एकच चमचा तेल टाकले मी, किती, एक चमचा, दीड किलो चकलीला एक चमचा तेल. नंतर एक लिटरचा हा तांब्या आहे, त्याला दीड लिटर मला पाणी लागलं खरं. अजून अर्धा तांब्या मी ओतला होता दीड किलोच्या पिठाच्या चकलीला. तिखट आणि तीळ टाकून घेतले.
आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि उकळून द्यायचं चांगलं पाणी. आमची सानू आमच्या शेजारी बसलीच होती, तिचं पण सगळा खेळ चालूच होता. तिचा पण प्रपंच मांडला होता आणि तिनं पण माझ्यासारखं सेम चकली त्या गॅसवर पाणी ठेवलं होतं, त्याच्यात झाडाची थोडं पाणी आणून टाकली होती. मी पण आजी चकली करते म्हणून ती पण सगळा प्रपंच मांडून बसली होती. सगळा मायाबरोबरच खेळत होते.
मी पण चकल्या करत होते आणि आमच्या सानून पण हो का चकली करायला
आज मी बसले होते किचनमध्ये, ते मायाजवळच येऊन बसते.
ठेवले, पाणी तापवले. अशी आमची सानू पण दिवाळीसाठी चकली बनवते.
मी पण आजी दिवाळी करते म्हणून. पाणी बरोबर तोपर्यंत उकळलं. आता मिक्स करून घेते पीठ. गॅस मी बंद केलाय. गॅस बंद करून मी खाली घेऊन सगळं पीठ मी त्याच्यात मिक्स केलं. तुम्हाला म्हणलं तसं थोडं पाणी गरम करून ओतलं मी आणि असं दाबून ठेवायचं, एक दहा वीस मिनिट ठेवायचं, असं दाबून सगळं झाकून ठेवायचं दहा ते वीस मिनिट. चांगली वाफ येऊन द्यायची. आणि खरं सांगू का तुम्हाला, ह्याच्यात मळायला खूप लागतं बरं का. जेवढं तुम्ही मळाल चकलीचं पीठ तेवढी चकली तुमची सुंदर आणि काटेदार होईल. प्रत्येक शेवग्याला हाताने चांगलं चुरून घ्यायला लागतं, अशी काटेदार चकली. किती छान वेडे पडलेत बघा. तेल गरम झालेलंच होतं, तळून घेतल्या. मग मी आज दीड किलो चकल्या केल्या, दीड किलो थोड्याशा दोन तीन वाटीच्या मिठाच्या केल्या छोट्या नातीला आमच्या सानूला. सगळ्या दीडच्या दीड किलो मी तिखट चकल्या केल्यात. किती सुंदर तिळे दिसतात बघा की डिझाईन काढल्यासारखे. अडीचला बसलेली मी, साडेपाच वाजले मला चकली करून संपायला. आणि बघा किती कुरकुरीत झाली होती. आणि असा सुंदर असा दिवाळीचा आकाश कंदील लावला, माळ सोडली, सगळीकडे नुसती झगमग दुनिया. आली माझ्या घरी ही दिवाळी. असं छान मन प्रसन्न करणारी दिवाळी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात गल्लीत म्हटलं तर सगळ्यांनी लाइटिंग केलेलं आहे, दुकानांनी सगळ्यांनी, घराला, दुकानाला, मेडिकलला सगळ्यांनी लाइटिंग केलेले आहे.